गेल्या चार वर्षापासून दीनबंधू ग्रामीण विकास संस्था आणि सुवर्णप्राशन फाउंडेशन ही संस्था देवरीसारख्या आदिवासी बहुल नक्षलग्रस्त भागात राहणाऱ्या लोकांना कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दमा आजाराचे औषध वितरण करून औषध प्राशन करण्यास सांगतो. तर आजच्या दिवशी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तयार केलेल्या दुधात ही औषध सेवन केल्याने दमा आजार बरा होत असल्याचे आयुर्वेदाचार्य सांगतात. तर ज्या लोकांनी याआधी दमा आजाराचे औषध या शिबिरातून नेत प्राशन केले असल्यास रुग्णांचा दमा आजार बरा झाल्याने ते देखील या शिबिरात पुन्हा औषध घेण्यासाठी तर येतातच, सोबतच दुसऱ्या रुग्णांना देखील माहिती देत असल्याने या शिबिराची प्रचिती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तर गेल्या चार वर्षापासून या शिबिराचे आयोजन केले जात असून याचा फायदा नागरिकांना होत असल्याने इतर जिल्ह्यातील रुग्ण देखील देवरी शहरात आयोजित शिबिरात येत असून मोफत औषध घेऊन जात आहेत. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
नेमकं कशा पद्धतीने हा दमा निदर्शनात येतो?
निदर्शन दमा म्हणजे सर्वात श्वासकष्टता जे म्हटलं किंवा श्वासकुच्छता जे म्हटलं की श्वास घेताना होणारा त्रास, आणि तो प्रत्येकाला कळतोच की आपल्याला त्याला दम घुटणे म्हणतो आपल्या व्यवहारिक भाषेमध्ये, की दम घुटल्या जातो किंवा श्वास घ्यायला त्याला त्रास होतो, तो त्याच्या लक्षातच येते, ऊर भरून येणे. आणि त्याचे कारणं मग वेगवेगळे आहेत, म्हणजे प्रदूषणामुळे, धुळीमुळे किंवा हवेच्या म्हणजे पुरवठा व्यवस्थित न झाल्यामुळे आणि फुफ्फुसामध्ये आलेले कमजोर कमजोरीपणामुळे पण हे असे त्रास होतात. आणि इम्युनिटी पॉवर हा त्याच्यातला सध्या व्याधिक्षमत्वाचा हा प्रकार आहे, इम्युनिटी कमी होणे हा त्याच्यातला खूप मोठा आता सध्या एक कारण निदर्शनात येत आहे.
मी यादवराव देवेंद्र कुंभारे, राहणार मोहाडी, जिल्हा भंडारा.
काय सांगाल, आज तुम्ही दमा औषधाची या ठिकाणी घ्यायला आले दम्याचे औषध?
मला खूप दिवसापासून दमाचा त्रास आहे. आधी मी म्हणजे डॉक्टरकडे गेलेलो होतो, ॲलोपॅथिक डॉक्टरकडे, परंतु त्यांच्यामार्फत मला आराम लागलेला नाही. मला कुठून तरी माहीत झालं की देवरीला दवाई मिळते आणि दोन दिवसाआधी मला सोशल मीडियाद्वारे माहीत झालं, त्याद्वारे मला इथला ॲड्रेस माहीत झालं आणि लोकांद्वारे माहीत झालं की मला इथं येऊन म्हणजे आराम मिळेल मिळून, म्हणून मी इथे आज आलेलो आहे दमाची औषध घेण्याकरिता. आणि इथली व्यवस्था बघून आनंद आनंद झाला, कारण सगळ्यांना म्हणजे बाहेरगावच्यांना प्राधान्य आहेच, परंतु सगळ्यांना सिस्टम वाईज म्हणजे नंबर दिलेला आहे, त्यानुसार इथं सगळे डॉक्टर चेकअप करून आणि औषध कसे घ्यावे आणि कोजागिरीच्याच दिवशी का घ्यावे हे सुद्धा डॉक्टरांनी समजून सांगितले. याबद्दल मी आयोजकांचे धन्यवाद मानतो.
सय्यद इमाम सय्यद करीम, राहणार ढानकी, जिल्हा यवतमाळ.
कुठून आले? या कॅम्प संदर्भात तुम्हाला कुठून माहिती मिळाली?
फेसबुकवरून मिळाली, फेसबुकच्या माध्यमातून मिळाली. त्याच्यानंतर मी डॉक्टर स समरीन साहेब यांच्याशी चर्चा फोनवर चर्चा केली, त्यांनी याची माहिती दिली आजच्या कॅम्पची आणि मी औषध घ्यायसाठी आलो.
काय समजून
न- त्यांनी जसं की आयुर्वेदिकाच्या हिशोबाने किंवा हे औषध आ- आजच्या दिवशी घेण्यात घेण्यासाठी हे दम्यासाठी चांगलं आहे शरद पौर्णिमे पौर्णिमेच्या दिवशी आणि इतरही दिवशी घेऊ शकता असं त्यांचं म्हणणं आहे.
मागच्या अ, पाच वर्षापासून आपण या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त औषधांचं वितरण करतो. कुठली नेमकी औषध आहे, काय याचे फायदे आहेत एकंदरीत आणि आजच्या दिवशी का हे औषधांचा कॅम्प आयोजित केला जातो?
दीनबंधू ग्रामीण विकास संस्था आणि सुवर्णप्राशन फाउंडेशन या दोन्ही संस्थेच्या वतीनं समाजामध्ये विविध सामाजिक उपक्रम आपण आयोजित करत असतो. त्या अंतर्गतच दमा या शरद पौर्णिमेच्या निमित्तानं दमा या आजारावर औषध वितरण शिबिर आपण आज या ठिकाणी आयोजित केलं आहे. गत चार वर्षापासून आपण या शिबिराचं आयोजन करत असतो. यावर्षीचं पाचवं वर्ष आहे. समाजामध्ये दमा या आजाराविषयी आणि जुनाट सर्दी असेल, खोकला असेल, जे असे दिवसेंदिवस वाढत असणारे आणि शरीराला लागू असणारे जे आजार आहे, या आजारावर एक आयुर्वेदातील जे उपचार आहे, उपचार एक योग्य रीतीनं उपचार व्हावा आणि लोकांना मदत व्हावी म्हणून आपण हा शिबिर आयोजित करत असतो. दमा या आजारावर आजच्या शरद पौर्णिमेच्या निमित्तानं आयोजित करण्यामागचा हेतू असा आहे की शरद पौर्णिमेच्या रात्री दम्याची हे आयुर्वेदिक औषध आपण जर सेवन केली तर यामागचं चंद्राच्या प्रकाशामध्ये जे कोजागिरीचा प्रसाद बनते किंवा चंद्राच्या प्रकाशात जर पाणी आपण त्या ठिकाणी ठेवलं आणि त्यासोबत औषध सेवन केली त्याही औषध अधिक गुणकारी आहे. म्हणून दमा या आजारावर आपण शरद पौर्णिमेच्या निमित्तानं या शिबिराचं आयोजन करत असतो.
कुठल्या कुठल्या अ, जिल्ह्यात या ठिकाणी आज लोक आलेले आहे बाहेरून?
मागील चार वर्षापासून आपण जे शिबिर हे आयोजित करत असतो, दरवर्षी विविध गोंदिया जिल्ह्यातीलच नव्हे तर विदर्भातील जसं नागपूर आहे, यवतमाळ आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली, वर्धा, भंडारा, गोंदिया अशा विदर्भातील यावर्षी तर या यंदाचं पाचवं वर्ष आहे आणि या वर्षामध्ये विदर्भातील अनेक जिल्ह्यातून या शिबिरामध्ये सहभा रुग्ण सहभागी झालेले आहेत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.